नारळी पौर्णिमेच्या दिवशी नारळापासून बनवलेले वेगवेगळे पदार्थ हमखास घरी बनवले जातात. त्यातलाच एक नारळी भात. नारळाच्या दुधात शिजवलेला हा नारळी भात महाराष्ट्राची एक पारंपरिक रेसिपी आहे. नारळाचं चव, गूळ आणि नारळाच्या दुधामध्ये शिजवलेला हा भात खायला खूप स्वादिष्ट लागतो. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी हा नारळी भात मी नारळी पौर्णिमेसाठी खास बनवत आहे. यासाठी एक वाटी भरून वाडा कोलम तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि यामधलं पाणी निथळून घ्यायचं आहे. आवडीनुसार आपल्याला ड्रायफ्रूट्स घ्यायचे आहे, वेलची पावडर घ्यायची आहे. इथे अर्धा इंच दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे, चार लवंगा घेतलेल्या आहेत आणि तीन हिरवी वेलची घेतली आहे. यानंतर ओल्या नारळाचा हा किस घेतलेला आहे, एक वाटी तांदूळ घेतलेला आहे. यासाठी एक वाटी ओल्या नारळाचा चव आहे. इथे मी पाऊण वाटी गूळ घेतलेला आहे, कारण मी एक चमचा भरून यामध्ये साखर देखील घालणार आहे. तूप घ्यायचं आहे, अगदी चिमूटभर यामध्ये मी मीठ घालणार आहे आणि इथे मी अडीच वाटी नारळाचं दूध घेतलेलं आहे. तुम्ही हा दूध बघू शकता, अगदी घट्ट असं नारळाचं दूध आहे. यासाठी मी ओल्या नारळाचा किस मिक्सरला फिरवून घेताना ना थोडं कोमट गरम पाणी घातलं होतं, त्यामुळे ना असं छान घट्ट दूध आपल्याला मिळतं. नारळी भात बनवण्यासाठी इथे कढईमध्ये अगदी एक छोटा चमचा तूप घेतलेला आहे. तूप वितळून घ्यायचं आहे आणि यामध्ये आवडीनुसार आपण जे काही सुक्या मेव्याचे काप घेतलेले आहेत ते तळून घ्यायचे आहेत. इथे मी काजू, बदाम आणि मनुके घेतले आहेत. सुक्या मेव्याचा हलका रंग बदलेस्तोवर आणि छान सुकामेवा कुरकुरीत होईस्तोवर आपण हा सुकामेवा या तुपामध्ये परतून घेणार आहोत. गॅसची फ्लेम मध्यम आचेवर ठेवून हा सुकामेवा मी परतून घेतला आहे. हलका याचा रंग देखील बदललेला आहे. आता हा मेवा आपल्याला काढून घ्यायचा आहे. तळून घेतलेले ड्रायफ्रूट्स मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे. आता याच कढईमध्ये इथे आपण हिरवी वेलची घेतलेली आहे, लवंग आणि दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे, तो या तुपामध्ये परतून घ्यायचा आहे. तुम्ही बघितलं असेल मी वेलची ना फोडून घेतलेली आहे, म्हणजे वेलचीचा स्वाद ना या भातामध्ये छान उतरेल. यामध्ये आणखी थोडा अर्धा चमचा मी तूप घालून दालचिनी, लवंग आणि वेलची परतून घेत आहे. अशा पद्धतीने हा खडा गरम मसाला तुपामध्ये हलकासा परतून घेतल्यामुळे भातामध्ये या मसाल्याचा ना स्वाद छान उतरतो. आता लगेचच यामध्ये आपण तांदूळ घालणार आहोत. तांदूळ मी स्वच्छ धुवून घेतले होते, यामधलं संपूर्ण पाणी निथळून घेतलेलं आहे. तांदूळ घेताना आपल्याला जुना तांदूळच घ्यायचा आहे, तुम्ही कोणताही सुवासिक तांदूळ इथे घेऊ शकता. आज मी मात्र इथे बासमती तांदूळ न घेता वाडा कोलम तांदूळ घेतलेला आहे आणि या तुपामध्ये आपल्याला अगदी दोन तीन मिनिटांसाठी हा तांदूळ ना परतून घ्यायचा आहे.
आपल्याला तांदूळ ना जास्त वेळ परतत राहायचं नाही. तांदूळ दोन ते तीन मिनटं तुपामध्ये परतून झाल्यानंतर एका भांड्यामध्ये मी काढून घेणार आहे. तांदूळ मी काढून घेतलेला आहे. आता त्याच कढईमध्ये आणखी एक छोटा चमचा तूप घातलेला आहे. तूप वितळलं की यामध्ये मगाशी आपण तुपामध्ये दालचिनी, लवंग आणि वेलची घातल्यानंतर तांदूळ घालून परतून घेतलेलं होतं. त्या तांदळातलाच हा खडा गरम मसाला मी काढून पुन्हा एकदा या तुपामध्ये घातलेला आहे. आता यामध्ये लगेचच किसून घेतलेला ओल्या नारळाचा चव आहे तो घालत आहे. एक वाटी इतकं ओल्या नारळाचा किस घेतलेला आहे. आपण एक वाटी तांदूळ घेतलेला आहे, यासाठी एक वाटी ओल्या नारळाचा किस घेतलेला आहे. आता हा ओला नारळाचा किस मी तुपामध्ये अगदी एखाद मिनिटासाठी परतून घेणार आहे आणि लगेचच यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. तुम्ही गुळाऐवजी फक्त साखरेचा वापर करू शकता. इथे मी ही ऑर्गॅनिक गूळ पावडर घालत आहे, म्हणजे गुळाची पावडर घातल्यामुळे ना गूळ लवकर वितळण्यास मदत होते. आणि अगदी एक चमचा यामध्ये मी साखर घातलेली आहे. मी गूळ पाऊण वाटी घेतलं होतं आणि एक वाटी साखर घालत आहे. तुम्ही पूर्ण गूळ किंवा पूर्ण साखर घेऊ शकता. आता गूळ पावडर आणि खोबऱ्याचा किस आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. गूळ छान वितळलं पाहिजे. गॅसची फ्लेम आपल्याला कमीच ठेवायची आहे. हळूहळू गूळ वितळू लागलं की यामध्ये आपल्याला नारळाचं दूध घालायचं आहे. पारंपरिक पद्धतीने नारळी भात बनवला जातो, त्यावेळेला हा भात नारळाच्या दुधामध्ये शिजवला जातो. आता पुन्हा सर्व जिन्नस मी मिक्स करून घेत आहे. यामधलं ना गूळ व्यवस्थित वितळलं पाहिजे, यासाठी गॅसची फ्लेम अगदी थोडी मी वाढवली आहे आणि एक उकळी येऊ द्यायची आहे. अगदी काही वेळामध्येच याला छान अशी उकळी आलेली आहे. तुपात परतून घेतलेला जो तांदूळ आहे ना तो या नारळाच्या रसामध्ये मी घालत आहे. या मिश्रणाला हलकी अशी उकळी आली ना की त्यानंतरच आपल्याला यामध्ये तांदूळ घालायचा आहे. तांदूळ घातल्यानंतर ह्या रसामध्ये तांदूळ मी व्यवस्थित मिक्स करून घेत आहे, म्हणजे याच्या गुठळ्या होणार नाहीत. आता गॅसची flame me low to medium ठेवून हा तांदूळ व्यवस्थित शिजवून घेणार आहे. अगदी थोडं यामध्ये मी मीठ घातलेलं आहे, अगदी चिमूटभर मीठ घातलेलं आहे. मीठ घातल्यामुळे ना कोणत्याही गोडाच्या पदार्थाला खूप छान चव येते. पण कोणत्याही गोडाच्या पदार्थामध्ये जेव्हा तुम्ही मीठ घालता तर मिठाचं प्रमाण अगदी कमी ठेवायचं आहे. इथे मी अगदी चिमूटभर मीठ घातलेलं आहे आणि पुन्हा एकदा हे मिश्रण परतून घेतल्यानंतर आता यावर आपल्याला झाकण ठेवून हा भात छान शिजवून घ्यायचा आहे. भांड्याला खाली भात चिटकून राहून हा भात खाली करपू नये यासाठी ना आपल्याला अधूनमधून हा भात चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. पंधरा मिनटं झालेली आहेत. भांड्यावरचं झाकण काढलेलं आहे. तुम्ही बघू शकता भात ना खाली अजिबात चिकटून राहिलेला नाही, भात ना छान शिजलेला आहे. आता सगळ्यात शेवटी यामध्ये मी वेलची पावडर घालत आहे. अर्धा चमचा वेलची पावडर घेतलेली आहे आणि तळून घेतलेले ना सुक्या मेव्याचे काप आहेत ते यामध्ये घालायचे आहेत. तळून घेतलेल्या सुक्या मेव्याचे काप भातामध्ये सगळ्यात शेवटी घातल्यामुळे ना भात खाताना हे सुका मेवा ना दाताखाली आल्यानंतर छान कुरकुरीत लागतो.
शिवाय वेलची पावडर देखील भात शिजल्यानंतर सगळ्यात शेवटी यामध्ये घातली आहे. यामुळे ना वेलची पावडरचा सुवास देखील भातामध्ये छान राहतो. वेलची पावडर आणि सुका मेवा घातल्यानंतर हा भात मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. मी हा नारळी भात बनवताना यामध्ये केशरयुक्त दूध किंवा फूड कलर देखील वापरलेला नाही, फक्त गुळाचा वापर आपण इथे केलेला आहे. तुम्ही या नारळी भाताचा रंग बघू शकता, खूप सुंदर असा या भाताला रंग आलेला आहे. आता हा भात भरपूर गरम आहे, पण जसजसा हा भात थंड होतो ना तसतसा हा भात मोकळा होत जातो. गूळ आणि नारळाच्या दुधापासून अगदी पारंपरिक पद्धतीने आज मी हा नारळी भात बनवलेला आहे. अगदी पंधरा ते वीस मिनिटांमध्ये हा पारंपरिक गोडाचा पदार्थ तयार होतो. तुम्ही सुद्धा या नारळी पौर्णिमेला किंवा रक्षाबंधनला मी दाखवलेल्या पारंपरिक पद्धतीने नारळी भात नक्की घरी बनवून बघा. आणि तुम्हाला माझी आजची ही नारळी भाताची रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कमेंट्सद्वारे कळवा. आणि ही रेसिपी आवडली असेल तर या रेसिपीला एक लाईक देखील करा. आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपी बघण्यासाठी Marathi Masala Magic या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. नमस्कार.